समाज या विषयातील आपले संविधान या पाठावरील अभ्यास आपण आज करणार आहोत. पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. त्यात पहिला आहे, संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष टिंबाटिंबा होते. त्याचं उत्तर आहे डॉक्टर BR Ambedkar हे असे होते. दुसरं आहे, आपले भारतीय संविधान टिंबाटिंबा रोजी अंमलात आले. त्याचं उत्तर आहे 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आले. तिसरं आहे, संसदेचे दोन सदने टिंबाटिंबा आणि टिंबाटिंबा, राज्यसभा आणि लोकसभा असे आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्याचा चौथा प्रश्न असा आहे, संविधान म्हणजे काय, याचे आम्हाला काय फायदे आहेत? त्याचं उत्तर आहे, एखाद्या देशाने अनुसरलेले मूलभूत कायदे म्हणजे संविधान होय. देशाच्या कारभारासाठी मार्गदर्शन करणारा हा दाखला आहे. यात सरकारची अंगे आणि त्यांच्या अधिकारांचे आणि कार्यांचे स्पष्टीकरण असते. संविधानात नागरिकांचे हक्क आणि कर्तव्य यांचा उल्लेख असतो. सर्व निवडून आलेल्या सरकारने कायद्याच्या चौकटीत राहून कार्य केलेले जनतेचे हक्क, कर्तव्य अबाधित राहतात. पाचवा प्रश्न असा आहे, संविधान रचना समितीचे अध्यक्ष कोण होते? त्याचं उत्तर असं आहे, संविधान रचना समितीचे अध्यक्ष डॉक्टर BR Ambedkar हे होते. सहावा प्रश्न आहे, डॉक्टर BR Ambedkar यांनी संविधान रचना कार्यात कोणते योगदान दिले? उत्तर अशा प्रकारे आहे, डॉक्टर BR Ambedkar यांचे रचना कार्यातील योगदान खालीलप्रमाणे आहे. नंबर 1, मसुदा समितीचे अध्यक्ष ते होते. त्यामध्ये त्यांनी समितीचे नेतृत्व करून संविधानाचे अंतिम स्वरूप दिलेले. दुसरं असं आहे, मूलभूत अधिकारांची हमी. सर्व नागरिकांना समानता, स्वातंत्र्य, बंधुता व न्याय यासाठी मूलभूत अधिकारांची तरतूद केली आहे. तिसरा मुद्दा असा आहे, समाजातील दुर्बल घटकांसाठी तरतूद केलेली आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर मागासवर्गीयांना शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आरक्षणाच्या तरतुदी त्यांनी केलेल्या आहेत. धर्मनिरपेक्षतेवर भर दिलेला आहे. प्रत्येकाने आपला धर्म मानण्याचा, आचरणाचा व अनुप्रचाराचा अधिकार त्यांना दिलेला आहे. धर्मावर आधारित भेदभाव न करण्याची तरतूद कायद्याने केलेली आहे. पाचवा असं आहे, संविधान स्वातंत्र्य व समता. प्रत्येक नागरिकाला कायद्यापुढे समानता, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, शिक्षणाचा अधिकार, मालमत्तेचा हक्क इत्यादी स्वातंत्र्याची हमी या याद्वारे केलेली आहे. पुढचा प्रश्न असा आहे सातवा, गणराज्य म्हणजे काय? तर हा एक राज्यव्यवस्थेचा प्रकार आहे ज्यामध्ये सत्ता ही जनतेकडे असते आणि जनता निवडणुकीद्वारे आपले प्रतिनिधी निवडते. आठवा प्रश्न असा आहे, धर्मनिरपेक्षता म्हणजे काय? तर उत्तर आहे, संविधानात्मक सर्व धर्मसमभावाला धर्मनिरपेक्षता असे म्हणतात. यात धर्म, जात, पंथ यामध्ये भेदभाव करत नाहीत. पुढचा प्रश्न आहे, संविधान दिन कोणत्या दिवशी साजरे करतात? त्याचं उत्तर असं आहे, तर संविधान दिन हा 26 नोव्हेंबर रोजी साजरे करतात. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधान रचना समितीमध्ये महिला सदस्यांची नावे सांगायचं आहे. तर संविधान रचना समितीमध्ये JB Kripalani, Rajkumari, Amrita Kaur, Leela Rai, Malati Chaudhari, Sarojini Naidu, Begum Aizaz Rasul, Vijayalakshmi Pandit, Dakshayani Velayudhan, अशा एकूण 15 महिला सदस्या होत्या. पुढचा प्रश्न असा आहे, तिसरा प्रश्न, गटामध्ये चर्चा करून उत्तरे लिहा. तर त्यातला प्रश्न, प्रस्तावनेमध्ये उल्लेख असलेल्या तत्वासंबंधी चर्चा करा असा प्रश्न आहे. त्याचं उत्तर आहे, प्रस्तावनेमध्ये नमूद केलेली तत्वे कोणकोणती आहेत? तर सार्वभौमत्व. भारत कोणत्याही सत्तेच्या अधीन नसून सर्वोच्च सत्ता ही जनतेकडे आहे. समाजवादी, आर्थिक व सामाजिक समानतेवर भर, गरिबी, विषमता, शोषण यांचा नाश करून सर्वांना समान संधी या ठिकाणी दिली जाते. प्रश्न तिसरा उत्तर असं आहे, धर्मनिरपेक्षता. प्रत्येकाला आपल्या धर्माचे पालन, आचरण आणि प्रचार करण्याचे स्वातंत्र्य या संविधानामध्ये दिले गेलेले आहे. पुढचा आहे लोकशाही. जनता ही सत्तेचा खरा स्रोत आहे. निवडणुकीद्वारे प्रतिनिधी निवडून शासन चालवले जाते. पाचवं मत आहे गणराज्य. वंश परंपरेने राजा नसून राष्ट्रप्रमुख जनतेने निवडून दिलेले असतो. अशा प्रकारे प्रस्तावनेमध्ये आपल्या राज्याच्या मूलभूत तत्वांचा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने याचं उत्तर आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.